पूर्णा येथे महाड चवदार तळे सत्याग्रह दिन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून साजरा करण्यात आला. महाडचे चवदार तळे सत्याग्रह हा सामाजिक समतेचा आणि मानव अधिकारांचा लढा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी केलेला हा ऐतिहासिक सत्याग्रह समाजातील विषमता नष्ट करून सर्वांना समान हक्क आणि अधिकार मिळवून देण्याच्या दिशेने टाकलेला एक महत्त्वपूर्ण पाऊल होते. हा सत्याग्रह केवळ पाण्यासाठी नसून तो मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे, असे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले आहे. या दिनाचे औचित्य साधून महाड चवदार तळे सत्याग्रह दिन पूर्णा शहरातील भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा शाखा परभणी जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष तुकाराम ढगे, संरक्षण उपाध्यक्ष विश्वनाथ कांबळे, संघटक ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, संघटक पंजाबराव मनवर, तालुका शाखा पूर्णा तालुका अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड बोरगावकर, कोषाध्यक्ष राहुल कचरे, सरचिटणीस गौतम गायकवाड, संरक्षण उपाध्यक्ष केशव मकासरे, सचिव प्रचार व पर्यटन गंगाधर भीमराव आहिरे व शहर अध्यक्ष बोधाचार्य उमेश बराटे, कोषाध्यक्ष मनोज मुळे व इतर जिल्हा तालुका शहर शाखेचे पदाधिकारी राहुल भगत, विकास शिरशे, राजू गायकवाड, संदेश कचरे, प्रतीक उगले, सचिन वेडे, राहुल भगत, वंचितचे दक्षिणचे परभणी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली.